पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने चिखली येथे अवैध गॅस रिफिलिंग प्रकरणी मोठी कारवाई केली. या कारवाईमध्ये आठ लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शशिकांत शंकर भांगरे, संजय सूर्यकांत मिरगाजी, अमर महादेव साठे, योगेश गंगाधर गुंडले अशी गुन्ह्यात दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. पवार वस्ती कुदळवाडी येथे अवैधरित्या गॅस रिफिलिंग सुरू असल्याची माहिती मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा मारून कारवाई केली. भरलेल्या गॅस सिलेंडरमधून रिकाम्या गॅस सिलेंडरमध्ये नोजलच्या साहाय्याने गॅस रिफिलिंग करत असल्याचे आढळून आले. या कारवाईमध्ये एकशे सव्वीस गॅस सिलेंडर व दोन टेम्पो असा एकूण आठ लाख बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. चिखली पोलीस पुढील तपास करीत आहेत.